नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी ज्या अकरा योजना आपल्या महाराष्ट्रात आणलेल्या आहेत त्याबद्दल आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व बहिणींनी लक्ष देऊन बघा. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की या अकरा योजनांसाठी काय नियम आहेत, काय अटी आहेत, काय पात्रता आहेत. जर तुम्ही नसेल पाहिलं तर लवकरात लवकर जाऊन ते बघा. आणि कोणत्या तीन योजना आहेत की त्या तीन योजनांसाठी तुम्ही आजच लगेचच अर्ज करू शक करू शकतात. लगेचच तुम्ही आजच अर्ज भरू शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या त्या तुम्हाला सांगितलेलं आहे मी काय ते नियम आणि अटी आहेत की ज्या बहिणींनी <coughs> ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेला आहे, ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेला ज्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत अशा बहिणी या अकरा योजनांसाठी पात्र आहेत. तर आज तुम्ही कोणत्या तीन योजनांसाठी अर्ज करू शकता? तर पहिलं तर तुम्हाला माहीतच आहे लाडकी बहीण योजना, दुसरी आहे घरकुल योजना आणि तिसरी आहे अन्नपूर्णा योजना.